एक नंबर.
शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.
रवींद्र जाधव शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ.
तर मी आली आमच्या मावशीच्या घरी जेवायला. रवी भाऊने मला फोन केला, तर मला म्हणला आका अगो गर राहिलाय लय,
हे प्रसाद म्हण करा नाही म्हणायचं.
प्रसाद लय राहिला आणि कुणीच खाया नाही म्हणला, तू तरी ये.
महामाणसाला भावाचं भूषण सांगताय, भाऊजाईने फोन केला ते केलं
हा आणि कविता म्हणली भाताचं करायचं काय नाही, दोन दिवस टिकतो
काय हम्म?
बोलताना.
प्रसाद, पण भात लय राहिला या, त्याचं काय करायचं. मग आली बाई हो का एवढं पातीलं या, आणि सगळी गेलेत म्हणली जेवून.
आणि नुसत्या तुपातला शिरा आहे.
ती म्हणली शिऱ्याचं काय नाही ताई, आम्ही दोन दिवस खाऊ, पण तेवढं भाताचं बघा.
नाही, भाताचं बघावं लागेल कारण भात लय आवडतं तुम्हाला.
सांबर आणि भात शिल्लक राहील.
मग मी बी माझा वाटाणा आणि भाकरी घेऊन आली. तसं काय नाही मैत्रिणींनो, रवी भाऊनी लय लवकर फोन केलता कविताने ह्यांनी.
नाही, प्रसाद आहे.
दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ माझा आज तर नाही यायचा कारण का उशीर झालाय जेवाय यायला.
हम्म.
उद्याची तुम्ही म्हणता ना अक्का काल झाली दत्त जयंती.
माझं टाकले, मी टाकलाय.
हां
चाललंय. हा.
हां असं म्हणजे आज झाली दत्त जयंती असं तुम्ही म्हणता. तर माझ्या मावशीने ह्यांनी काय काय केलंय आणि ह्यात काय ग कवड्या
पेढा
पेढा.
ह्यांना तुपवालीच आहे ताव ही, ह्यांना काय हो का काय काय माहिती आता, थांब
खाऊन बघ.
पेढा आहे पेढा.
बघते बघते व्हिडिओ झाला ना बघते. सांबर वगैरे सगळं केलंय. मी बा वाटाण्याची भाजी खाते, मला चपाती खायची नाही म्हणून. ये जेवाय सगळीजण, ए जेवाय बोलव र.
हे जेवा या.
हां आणि कविता कप्पा जेवलं का? क इज भाऊ सगळी जेवली ना?
हा.
सगळी जेवल्यात, ही दोघीच राहिले होते मावशीन त्याच.
ती मा-
दादा जेवला का तुम्ही?
जेवलो.
मग आता जाऊ का घरी?
लगेच जावायला येऊन देते का नाही?
मग आता गार लागतंय. आता दिवस बाबा कधी येतात कधी नाही, तर घरी जाऊन लय लय देवांची नावं घ्यायच्यात मला, गार लागतंय.
हं? का?
तुम्हीच म्हणला भाऊला ह्यांना शिरा न्याजा, आणि मग भाऊ झोपल्यावर कधी खायचं?
सकाळ खातो.
पण आता खाल्ल्यावर दोन घास कवा.
खाल्लं तर खातेच की.
आता जाऊ का मला तूप दे. त्या दिवशी नेलं तर मैत्रिणींनो, पण ते मी आईसाहेबांना आलत्या ना त्याच्यामुळे आईसाहेबांना दिला, म्हणजे त्यातलं मी फोडलं होतं, पण मग आता मला डिंकाचं लाडू उद्या करायचे, त्याला तूपच नाही. आणि इकडं नाना जेवतात. काय नाना? हां आय आप्पाची गंमत सांगते तुम्हाला.
आपा आपा.
आता जेवतात इथं. <laughs> काय माझं लग्न झालं आणि माझ्या नात्यांची भांडणं व्हायची, आणि मग भांडणं झाली की आमचं बापू तर काय घरी येऊन देत नव्हतं का झडता, <laughs> मलाच हाणायचं. आणि मग मी बापूंना सांगतच नसायची, मग मी रुसून कुणाच्या घरी जायची.
ह्या नानांच्या ह्यांच्या घरी, म्हणजे आमच्या आत्या, आमच्या आत्या आहेत ना, आत्यांचं गुरुभाऊ, ह्या नानांचं वडील संजू नानाचं ह्यांचं.
आमच्या
मग ह्यांचं येणं जाणं असायचं आणि मग ही नाना ती गावात राहायला. मग मी तवा रुसली की मी जायची, ह्यांच्या पुरी बारकू बारकुले होते, स्नेहा आहे आपल्या माझ्यासारख्या होत्या, जायचे आपल्या नानाच्या घरी. होय नाना?
घालवून मलाच यावं लागायचं.
नानाच घालवा यायचं सायकली यायचं ना,
ए ए ए
पहिल्या गाड्या बी नव्हत्या.
सायकली होत्या. गुजबाईमध्येच राहिला इथं. पण मग आता आता आठवलं म्हणून तुम्हाला सांगते. मग आपलं मी एक दिवस दोन दिवस राहायचे तिथं नानांच्या घरी, आणि बघ पप्पा परत मला यायचं. आता काय म्हणलं की मग कुठं जायचं रुसून, मग जायचं आपल्या ह्यांच्या घरी, आमच्या आत्यांच्या गुरुभावाच्या घरी. असं ते असं एकंदरीत सांगितलं तुम्हाला. जेवा नाना जेवते, रानात गेलत इरप बाईलाकडे गेलता काय
बैलाकडे बैल ऐकून टाकले.
मग आता काय निवांत
आता लोक म्हणतो बैल बिल घेतली नाही काय नाही.
जावाय होय हो. दे की तूप, चल तुम्हाला तूप दावते चल.
लय भारी.
आणि अहो ह्यो तो ना लगेच झोपतो.
अरे मित्र, मी रात्री एकला झोपलेलो.
अरे विश्रांती
रात्री इट आलती, एक वाजता झोपलो रात्री आणि चार साडेचारला उठलो.
त्याचं ते काम चाललंय ना मैत्रिणींनो. आणि तूप द्या आई साहेब आम्हाला.
हाय साहेब.
हम्म तर ही तूप आहे बघा, आणि जी खाईन तूप त्याला येईन रूप. माऊली तूप.
माऊली तू
दीड हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम चाललंय मैत्रिणींनो, आणि पूर्ण स्ट्रक्चर उभा करून सगळं पाया बिया भरून ओके मध्ये झालंय पार दिलावून.
देते की लावून माऊली.
माऊली तूप. आणि नंबर सांगते तुम्हाला तुपाचा, सत्तर वीस अठरा सेहेचाळीस एकवीस. आता जाते घेऊन, अर्धाच लिटर दे म्हणलं बाया,
एक लिटर नाही की न्या न्या एक लिटर.
एक लिटर नेऊ नेऊ का बरं दे.
हा
ती मला डिंकाचा आजच लाडू करायचं होतं, पण तूप संपल्यामुळं मग आज लाडू केलं नाही, तर आजची ऑर्डर आता उद्या टाकते. कमी पडले ते इथं अर्धा किलो राहिले, कमी पडले होते
कोण आलंय बाहेर? बाहेर
दत्त दत्त जयंतीच या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाडू. तीन किलोची ऑर्डर होती, त्यात अर्धा किलो बी नाही कमी पडलं मैत्रिणी, दोन चार लाडू कमी पडलेलं. पण आता तुपच नाही कशाने भाजू, आणि त्याला कुठं काय ऑप्शनच नाही दुसरा डिंकाच्या लाडूला.
हा बरोबर आहे.
बाहेर कोण आहे?
आता करायचं अगो
हा आप्पा आल्यात, आप्पा आप्पा.
हा
म्हशीचं तूप असतं हे असं पांढरं, आणि गाईचं असतं असं पिवळं.
हम्म पिवळं पिवळं हे काय
ते म्हशीचं घे ग
म्हशीचं हे काय
म्हशीचं आणि गाईचं.
पांढरं दिसतंय की पांढरं पिवळं.
हा आणि मग
ती स्टिकर लावत नाही कारण ना ही फ्रीज मध्ये ठेवलंय आम्ही, अं, कारण
ती तिचं तूप आहे ना, काय व्हायचं मैत्रिणींनो, कुरिअर मध्ये फुटायचं. तिला मी हे गाड्या सांगितली, तिला मला असं करत जा, तू भरलं का नाही फ्रीजमध्ये ठेवत जा, त्याचा बर्फ बर्फच होऊन दे म्हणलं, आणि जाताना कुरिअरला संध्याकाळचं जात जा म्हणलं.
हा मग तसंच कर
म्हणजे रातभर आहे ना, किती कुणी किती कुरिअर मध्ये आपटून ते डायरेक्ट घरी गेल्यावर जे चाललं पाहिजे.
<laughs> तसंच करतोय बा तुझा आता पॅकिंगच फुटली नाही कुणाचीच.
आणि मग कविता कुणाचीच फुटली नाही हो का, डायरेक्ट बर्फ.
हा बर्फच. हा
गाय करायची नाही म्हणलं असं.
हा आणि पॅकिंग फुटली नाही काय नाही, एकदम ओके मध्येच.
बरणीच कडक होती.
बरणीच कडक होती आणि चांगलं होतंय ना.
हा
लय छान रिस्पॉन्स येते बरं का माणसांचा सगळ्याच. आणि हा आणि आजचा आजचा शिरा आजचा तर शिरा खाल्ला ना तर कोणीच म्हणणार नाही, इतका हे नुसत्या सगळ्या तुपातच केलेला आहे शिरा.
अहो माझंच किती झाल्या भरण्या न्यायच्या कावड्या, ही तिसरी भरणी मैत्रिणींना. चोवीसशे रुपयाचं मीच तूप घेतलंय कविताकडून.
आमच्या पोरं तर वेसलीनच लावा नाही, तुपच लावते अंगाला.
मग मी बी तशीच कर
थंडीचं म्हणते मम्मी तू ती वेसलीन कशाला लावायची, तूपच लावतो म्हणली.
लाव का मी बी?
लावा लय छान होते, हात लय मऊ होतात. दिसतंय का आम्ही कुठं उरलेलं दिसतंय? हा बघा बरं तोंड आमची दिसलेत का कुठं उरलेलं?
नाही की
आणि किती लवकर उठतोय आम्ही बी.
चारला.
हा मग आम्हाला तर किती कामं असतात माहिती की तुम्हाला, एवढ्या लवकर उठावं लागतंय.
माझं मी नाही लवकर उठत, मी निवांत उठते, कारण का मला रातच्या बारा वाजता झोपायला.
हा आणि काय ते वेसलीन तर कसलंच लावलं ना, आता इतकं गारठा चालू झालाय ना, पण नाही वेसलीन नाही काय नाही.
मी बी नाही वेसलीन नाही काय नाही. माझा हात पिवळं दिसते तुम्हाला, मी हळद दळली आहे.
हा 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 तर ते काय आम्ही मग वेसलीन नाही लावत.
हो का,
पोरांनी परवा दिवशी मग तर आमची म्हणली मम्मी एवढं घरचं तूप करते मग हातालाच लाव की, मग हाताला लावल्या बघ किती मऊ पडतंय. म्हणजे पोरीने मला सल्ला दिला.
मी बी तूपच लावते, बघू किती गोरी होती.
हा <laughs> आणि तूप खाल्ल्यावर रूप येतं बरं का.
आणि कविताच्या पण आमच्या चेहऱ्याला इथं लय काळं होतं तिच्या जुन्या व्हिडिओ मध्ये.
हा सगळं गेलं.
ती एलिमेंटची तू कुठली क्रीम लावती.
ते
आणि फेअरनेस क्रीम आहे ह्यांच्याकडे बी असते त्या सगळे.
हा असते की माझी
आखी वस्ती तुम्हाला सांगते, आमची गुजबाई मधली आखी जाधवाच्या पुरीत ना जवळजवळ सगळे तीच लावतात त्या फेअरनेस क्रीमच.
हा का
आणि ही ओडिनेल क्रीम. ह्याने ह्याने काय काय जातं चेहरा
माझी तिसरी टूप या. वांग जातो चेहऱ्याला. हो काही माझं सगळं काळं झालं तिथलं, ते काळं काळं झालं सगळं. एक नंबर झालं हो का, वांग नाही राहिला काय नाही.
फक्त.
आणि कसलं आणि ती पण मी पण ती पण पिली.
आणि ब्लड प्युरि ब्लड purify ब्लड प्युरिफाय प्यायचं मैत्रिणींनो, हे लावायचं फक्त.
हा
तुम्ही ना हे नुसतं लावायचं नाही, ब्लड प्युरिफाय पण प्या बरं का ग.
हे प्यावा लागते. हा
सकाळ संध्याकाळ ध्यान करून प्यायचं, मग तुम्ही गोऱ्या पान होणार.
हा हा
आम्हाला आम्हाला गरज लागत नाही दुसरं काय करायची.
हा आणि एक किलो तूप खावा, तूप खाल्लं की रुबी येत आणि सगळं जात तोंडावलं की अशी गमत आहे.
<laughs> हा <laughs> सगळ्याच्या घरी असतं बघा हे, प्रत्येक बाईच्या घरी, वस्ती सगळ्याच्या घरी, सगळ्याच्या घरी ही क्रीम आहे.
हा आमच्या सगळ्यांच्या घरी आहे, वस्तू सगळ्यांच्या घरी.
बाया माहित नाही होय तुम्हाला, खरं फरक पडला तर नेते त्या.
हा
तीन तीन एड घालावं लागतात आमच्या घरी.
हा
आणले का टुपा, आणले का टुपा.
मी तर लय दिवस झाला आता तिसरं वर्ष वापरते.
हो
माझं तर सगळं हितला हितला सगळं सगळं वर वर हा जुन्या व्हिडिओ मध्ये आहे ते इन्स्टा इन्स्टाच्या.
इथं लय झालं तिच्या काळ भांगार जुन्या व्हिडिओ मध्ये लय हाय बघा. बाय सगळ्यांना कर. हा
Bye bye.
जायचं का नाही घरी दिदे? अगं त्याला झोप लागली मामाला.
कस काय
अहो काम करणारे गेली कुठं हो का, बिगर काम करणारे. आणि यांची कुत्री अहो दिवाणवर झोपते सर. अरे सर हो का बघ, धापा टाकू टाकू झोपतोय.
ओलं झालं
ए ना, तू कुठं झोपायचं रे आता?
नाही ते उठले मग आपण झोपायचं.
कधी ती उठत सकाळ.
ते झोप झाली आहे का नाही?
तर आमच्या मावशीच्यात पोरं किती तुम्हाला दावती इजुनाला आणि रवी भाऊला. हो का हिथं एक या हा शुभम थोरला गडी. काजल वर बघ, इजू भाऊची ही थोरली पोरगी काजल, ही दुसरं. ए वर बघ शुभम, ही दुसरं. आणि हो का ही तिसरं. चौथं कुठे गेलं?
काय
तू तीन नंबरची ना?
नाही, हा तीन नंबर.
हा मधुरा तीन नंबरची. अशी ह्याला पाच पोरं येत. आणि काय तुम्हाला सांगायचं, आम्ही भात खाऊन खाऊन जाड झालोय हो काही काडी मुडी चावत.
बघ, एवढ्या मोठ्या ताटात खाऊ ना.
ए तिला जरा तूप बीप देत जा ना, काय तू जरा निसता इकायलाच बरं आहे.
मी काय लागतं
भाव आहे म्हणून हलती बाय.
मग ती किती वाळून गेली, तिला तूप बीप देत जा की जरा. हे वरच नाही बघायचं आता, वर बघ तू, वर बघ.
नाही, मिरची जर लागण चालली, मिरचीची लागण चालली <laughs> कशी करायची
मिरचीची लाग. तसं काय नाही, ही मधुर आहे ना ती हाय आमच्या रवी भाऊची कविताची.
आहे का नाही?
तर चला ए चला घराकडं, चला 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 चला.
काय ते नाही
कविता तोडलं का बूट? तोडलं ग वाटतं का नाही? अहो कुत्र्यानेच बूट नेला माझा.
सांगितलं होतं की, सांगितलं होतं.
जाऊ का?
हा पण
हो का इकडं गाय आहेत रवी भाऊच्या ह्यांच्या,
अं, ते म्हणले की मला आज सुट्टी, मग मला परत
दिसतात का? आणि इकडं बांधकाम चाललंय वरती, दिसतंय का? कस काय वराटती गय. चला बाय बाय सगळ्यांना.